श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो, तुम्ही तुमच्या भविष्याच्या चिंतेत तुमचा आज वाया घालवत आहात का? उद्या काय होईल हा प्रश्न आहे जो तुमचं सर्व ऊर्जा संपून टाकतोय. जर तुम्हाला या चिंतेतून बाहेर पडायचं असेल तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या काय होईल याचा कधीही विचार करू नका. काय माहीत उद्या वेळ स्वतःच आपलं चित्र बदलेल. या पॉझिटिव्ह थॉटने आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तुमच्या आयुष्यात लवकरच मोठा विस्फोट घडणार आहे मित्रांनो. मेष राशीच्या जातकांनो, दोन हजार पंचवीसच्या या शेवटच्या दोन ते तीन महिन्यामध्ये तुमचं भविष्य पूर्णपणे बदलणार आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या काळात तुमच्या आयुष्यात असे काही घडणार आहे ज्याचा कधी तुम्ही विचारही केला नसेल. तुमचं करिअर, आरोग्य, पैसा आणि प्रेमसंबंध सर्व काही एका क्षणात बदलणार आहे. ग्रह तुम्हाला श्रीमंत बनवणार की संकटात टाकणार, तुमच्या आयुष्यात आनंदाचे दरवाजे उघडणार की दुःखच असणार, हे सर्व जाणून घेण्यासाठी तयार व्हा. हे केवळ भविष्य नाही तर तुमच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा काळ आहे मित्रांनो. आता दोन हजार पंचवीसच्या अंतिम तीन महिन्यात ग्रहाचा खेळ सुरू झालाय. आकाशमंडळात प्रचंड उलथापालथ झाली आहे आणि त्याचा थेट परिणाम तुमच्यावर होणार आहे. मंगळ, शनी, बृहस्पती, सूर्य, शुक्र हे सर्व ग्रह आपापल्या जागा बदलून तुमच्या नशिबाचा नकाशा नव्याने लिहित आहेत आणि घडणार आहे तुमच्या आयुष्यात या चार महिन्या या तीन महिन्यात रोमांचक करणाऱ्या घटना. त्या कधी तुम्हाला हसवतील तर कधी रडवतील तर कधी भीतीही घालवतील. मेष राशीच्या जातकांनो, आम्ही तुमच्यासाठी एकच प्रार्थना करतो की हे तीनही महिने तुमचे सुख समृद्धीचे जावो. पण तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करावं. कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने जय बजरंगबली, श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी यापैकी तुम ज्याच्यावर तुम्ही तुमची श्रद्धा असेल ते कमेंट करा करा. जो अशी कमेंट पूर्ण भक्तिभावानं श्रद्धेनं करेल त्यावरती त्या देवाचा आशीर्वाद कायम राहणार आहे मित्रांनो. तर आता सावधान होण्याची वेळ आली आहे. मेष राशीच्या योद्ध्यांनो, ग्रहाच्या महायुद्धाने तुमच्या नशिबाचा महासंग्राम सुरू झाला आहे. दोन हजार पंचवीसच्या या अंतिम चार तीन महिन्यात फक्त कालगणना बदलत नाही तर संपूर्ण आकाशमंडळ तुमच्यासाठी एक भव्य नाटक सादर करीत आहे. तुमच्या नशिबाच्या रंगमंचावर आता ग्रहाचा महासंग्राम सुरू झाला आहे. हे केवळ ग्रहाचे फिरणे नाही तर तुमच्या भविष्याची दिशा ठरवणारी एक थरारक लढाई आहे. तुम्ही तयार आहात का हे जाणून घेण्यासाठी की कोणता ग्रह तुमचा मित्र बनणार आणि कोणता तुमचा शत्रू. या काळात मंगळ तुमचा सेनापती कधी तुम्हाला प्रचंड ऊर्जा देईल तर कधी अचानक तुम्हाला शांत राहण्यास भाग पाडेल. त्याचा शेवट.
प्रत्येक बदल तुमच्या स्वभावावर आणि आरोग्यावर थेट परिणाम करणार आहे. तर दुसरीकडे शनी, कर्माचा न्यायाधीश, तुमच्या संयमाची परीक्षा घेईल. त्याच्या कठोर नियमांनी तुम्ही थकून जाल की यशाचे शिखर गाठाल हे तुम्हीच ठरवणार आहात. पण घाबरू नका मित्रांनो, कारण देव गुरु बृहस्पती तुमचा मार्गदर्शक बनून पुढे येणार आहे. त्याच्या कृपादृष्टीमुळेच करिअरमध्ये अडथळे दूर होऊन प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा शुक्र आणि सूर्य एकत्र येतील तेव्हा तुमच्या आयुष्यात अशा काही अकल्पनीय घटना घडतील की ज्या ज्या तुम्ही कधी स्वप्नातही पाहिल्या नसतील. या ग्रहाचा खेळ तुमच्यासाठी सुख संपत्ती घेऊन येणार की संघर्ष आणि आव्हान हे आता तुम्हाला शोधावे लागेल मित्रांनो, कारण तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी रहस्य उलगडण्यास आणण्यासाठी ग्रहांनी त्यांच्या हालचाली सुरू केल्यात. या रोमांचक आणि रहस्यमय प्रवासाचे प्रत्येक वळण तुम्हाला धक्का देणार आहे. तर मंडळी, व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर माहिती घेणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ अर्ध्यामध्ये सोडू नका, पूर्ण बघा, कारण तुमच्यातील सुप्त ज्वालामुखी आता बाहेर पडणार आहे. तुमच्या नशिबातील सर्वात मोठी परीक्षा सुरू होणार आहे. मेष राशीच्या योद्ध्यांनो, तयार राहा, कारण अखेर तो क्षण आला आहे ज्या जेव्हा तुमच्या नशिबातील सर्वात मोठी परीक्षा सुरू होईल. दोन हजार पंचवीसच्या अंतिम तीन महिन्यात तुमच्या अस्तित्वाच्या मुळाशी असलेलं सत्य बाहेर पडणार. हे केवळ भविष्य नाही तर तुमच्या आत्म्याचा एक खोलवरचा प्रवास असणार आहे, जिथे भविष्यातील तुमच्यातील खरी शक्ती, तुमचं सर्वात मोठी कमजोरी दोन्ही समोर येतील आणि तुमचा स्वामी ग्रह जो पराक्रमी आहे, जो मंगळ आहे, आता तुमच्या राशीत असा काही बदल कर घडवणार आहे की तुमच्या आत एक ज्वालामुखी उकळायला लागेल. तुमच्या नसामध्ये एक अशी कच्ची बेधडक ऊर्जा संचारेल की जी तुम्हाला अकल्पनीय गोष्टी करायला प्रेरित करेल. तुम्ही आतापर्यंत कधी न पाहिलेल्या हिमतीने आणि आत्मविश्वासाने भरलेले असाल. तुम्ही कोणत्याही संकटाला सहज सामोरे जाल आणि प्रत्येक अडथळा दूर कराल. हे तुमचं सर्वोत्तम रूप असेल मित्रांनो, ज्यात तुम्ही तुमच्यातील खऱ्या अग्नितत्वाला अनुभवू शकाल. मेष राशीच्या जातकांनो, पण थांबा, या प्रचंड शक्तीसोबत एक छुपा धोका सुद्धा आहे. मंगळाची ही ऊर्जा जर योग्य प्रकारे तुम्ही वापरली नाही तर ती तुम्हाला आतूनच जाळून टाकू शकते. तुमचा वाढलेला राग, चिडचिडेपणा तुमच्या सर्वात जवळच्या नात्याला धोका पोहोचवू शकतो. तुमच्या शांत चेहऱ्यामागे आता धु धुसमसणारा जो संघर्ष सुरू झाला आहे त्यामुळे तुम्ही अचानक कोणावरही भडकू शकता. हा अंतर्गत संघर्ष तुमच्या मानसिक शांतीला एक आव्हान देऊ शकतो. आणि इथे सर्वात मोठी गोष्ट आहे की तुमच्या शरीरावर होणारे त्याचे परिणाम. या काळात तुम्हाला अचानक न समजणारे आरोग्याविषयक त्राससुद्धा होऊ शकतात. तुमच्यातील प्रचंड ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आल्यास तुमच्या शरीरात विचित्र वेदना किंवा अनपेक्षित आजारपण तुम्हाला घेऊन येऊ शकतं. तुमच्या आतला गोंधळ तुमच्या शरीरावर, आरोग्यावर थेट परिणाम करणार आहे. जणू काही तुमचा आत्मा तुमच्या शरीराला इशारा देतोय.
जर तुम्हाला बीपी आणि शुगर त्रास असेल तर तो त्रास तुम्हाला अचानक वाढू शकतो. हा ज्वलंत स्वभाव तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल की तुमच्या जवळच्या लोकांपासून तुम्हाला दूर करेल, हे तुम्हालाच ठरवावे लागेल. ही केवळ आरोग्य किंवा व्यक्तिमत्वाची भविष्यवाणी नाही, तर तुमच्या आत्म्याची परीक्षा आहे. मित्रांनो, सल्ला त्यासाठी मेष राशीच्या जातकांनो दोन हजार पंचवीसच्या या तीव्र परीक्षेच्या काळात आपल्या आतल्या ऊर्जेला योग्य दिशेने वळवून संयम, आत्मनियंत्रण आणि आरोग्याची काळजी घेतली तर ही ज्वाला तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाणारी आहे. अन्यथा तीच ऊर्जा राग, तणाव, नातेसंबंधातील तडे निर्माण करून तुमच्या आत्मपरीक्षेत तुम्हाला मागे खेचू शकते. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या करिअरचा दरवाजा उघडणार की तो कायमचा बंद होणार? ग्रहांची सर्वात मोठी परीक्षा आता सुरू झाली आहे. मेष राशीच्या महत्त्वाकांक्षी लोकांना तयार व्हा, कारण आता तुमच्या व्यावसायिक आयुष्याची मोठी परीक्षा सुरू झाणार होणार आहे. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या तीन महिन्यात तुमच्या करिअरची सूत्र दोन सर्वात शक्तिशाली ग्रहाकडे जाणार आहे. न्यायाधीश शनिदेव आणि गुरु बृहस्पती हे दोन्ही ग्रह तुमच्या कामाचे भविष्य ठरवणार आहेत आणि या दोघांमधील संघर्षाचा परिणाम तुम्हाला नक्कीच जाणवेल. तुम्हाला वाटेल की तुमच्या कामात अचानक अडथळे येत आहेत, तुमचे प्रयत्न असूनही प्रगती होत नाहीये किंवा तुम्ही एकाच जागी अडकून पडला आहात. हा शनी देवाचा प्रभाव आहे मित्रांनो, जो तुमच्या कामाची गुणवत्ता आणि तुमच्या संयमाची कठोर परीक्षा घेईल. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळत नाही असे वाटून तुम्ही निराश होऊ शकता, पण लक्षात ठेवा, हे अडथळे तुम्हाला कमकुवत बनवण्यासाठी नाही तर मजबूत करण्यासाठी आले आहेत. पण त्याचवेळी तुमच्या मदतीचा तुमचा देव गुरु बृहस्पती धावून येणार आहे. जेव्हा तुम्ही सर्वात निराश असाल तेव्हाच तो तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडेल. तुम्हाला अचानक पदोन्नतीची संधी मिळेल, ज्यामुळे तुमचे सर्व सहकारी चकित होतील. ज्या नवीन कामासाठी तुम्ही प्रयत्न करत होता ते तुम्हाला सहजासहजी मिळेल. मित्रांनो, अचानक मिळणाऱ्या संधी तुमच्या करिअरला नवीन उंचीवर घेऊन जाणाऱ्या आहेत. या काळात तुम्हाला ठरवावे लागेल की तुम्ही शनीच्या परीक्षेत टिकून राहता की बृहस्पतीच्या संधीचा फायदा घेता. तुम्ही या संघर्षातून एक यशस्वी योद्धा म्हणून बाहेर पडाल की निराश होऊन हार स्वीकाराल, हे तुमच्याच हातात आहे मित्रांनो. कारण हा काळ केवळ कामाचा नाही तर तुमच्या कामावरील श्रद्धेचा आणि मेहनतीचा आहे. पण हे यश तुम्हाला फक्त मान सन्मान देईल की खऱ्या अर्थाने श्रीमंत बनवेल. तुमच्या करिअरमधील या मोठ्या बदलामुळे तुमच्या बँक खात्यात खरोखरच मोठी रक्कम येईल का? चला आपण पुढच्या भागात जाणून घेऊया की तुमच्या पैशाच्या नशिबाबद्दल. तुमच्या नशिबाचा बँक रोड आता ग्रहाच्या हातात. तुम्ही कंगाल होणार की एका रात्रीत करोडपती होणार? मेष राशीच्या जातकांनो, तुम्हाला वाटतं का की पैसा फक्त आकड्याचा खेळ आहे? दोन हजार पंचवीसच्या या अंतिम तीन महिन्यात ग्रह तुम्हाला दाखवून दे- देतील की पैसा फक्त आकडे नाही तर तुमच्या नशिबाची सर्वात मोठी परीक्षा असणार आहे. तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा आर्थिक प्रवास आता सुरू होईल.
आणि तो तुम्हाला यशाच्या अशा शिखरावर घेऊन जाईल किंवा तुम्हाला खोल गर्देत टाकेल की सब जो ऑक्टोबर महिना पार पडताच ऑक्टोबरच्या एंड नोव्हेंबरच्या मध्ये तुमच्या आर्थिक जीवनात अचानक एक वादळ येणार आहे. शुक्र ग्रहाची स्थिती अशी काही बदलेल की तुमच्या हातून पैसा वाळूसारखा निसटून जाईल. तुम्हाला असं वाटेल की पैशाची नदी अचानक आटू लागली आहे. अनपेक्षित खर्च वाढतील, जुनी कर्ज डोके वर काढतील आणि तुम्ही किती प्रयत्न केला तरी तरी तुमच्या बँक खात्यात फक्त शून्यच दिसेल. प्रत्येक मोठी योजना पैशाच्या अभावामुळे थांबेल. हा काळ तुम्हाला पूर्णपणे हताश करेल आणि तुम्ही तुमच्या नशिबावर संताप कराल. पण जेव्हा अंधार सर्वात गडद असतो मित्रांनो, तेव्हा सूर्योदय होतो. तेव्हा तुम्हाला वाटेल की आता काहीच आशा नाही, जेव्हा तुमच्या नशिबाचा दरवाजा उघडेल. नोव्हेंबरमध्ये ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत दुर्मिळ मान मानला जाणारा मालवीय महापुरुष राजयोग तयार होतोय. हा योग केवळ पैसा देणार नाही, तर तुमच्या आयुष्याचा गेम चेंजर ठरणार आहे. हा एक असा दैवी आशीर्वाद आहे जो तुम्हाला थेट गरिबीतून श्रीमंतीकडे घेऊन जाणार आहे. तुम्हाला अनपेक्षित ठिकाणाहून प्रचंड धनलाभ होणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून अचानक मोठा परतावा मिळेल, एखादी लॉटरी लागेल किंवा असा मोठा व्यावसायिक करार होईल ज्यामुळे तुम्ही एका रात्रीत करोडपती होऊ शकता. हा काळ इतका शक्तिशाली आहे की तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकट एका झटक्यात दूर होणारे आहेत. ही केवळ संपत्ती नाही तर तुमच्या नशिबाची चावी आहे मित्रांनो. पण तुमच्यासाठी खरी परीक्षा आता सुरू होणार आहे. ही अचानक लागलेली अफाट संपत्ती तुम्ही कशी हाताळणार? तुम्ही तिच्या मोहात पडणार की तिचा सदुपयोग करून स्वतःला सिद्ध करणार? तुमच्यातील लोभ, बुद्धी यांच्यातील ही लढाई तुमच्या परीक्षेची, आयुष्याची खरी दिशा ठरणार आहे. आणि येथेच आता सर्वात मोठा प्रश्न उद्भवतो, ही श्रीमंती तुमच्यासाठी शाप ठरेल की वरदान? प्रेम आणि पैसा यांच्यात निवड करायची वेळ आल्यावर तुम्ही काय निवडाल? हे कमेंट करून मध्ये कमेंटमध्ये मला नक्की सांगा मित्रांनो पटापट. आणि हो, या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देणारच आहे या व्हिडिओमध्ये, म्हणून या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुमच्या पुढील भागासाठी तयार राहा, कारण तुमच्या आयुष्याचा अंतिम अध्याय आता मी उलगडणार आहे. मेष राशीच्या योद्ध्यांनो, तुमच्या नशिबाचा नकाशा आता माझ्यासमोर आहे, तुमच्यासमोर असणार आहे. दोन हजार पंचवीसचे अंतिम हे तीन महिने तुमच्यासाठी फक्त वेळ नाही तर तुमच्या जीवनातील चार वेगवेगळ्या महत्त्वाचे अध्याय असणार आहे. प्रत्येक महिन्याची स्वतःची एक कथा आहे मित्रांनो, जी तुमच्या भविष्याची दिशा ठरवेल. ऑक्टोबर महिना महान परीक्षेचा अध्याय सप अध्याय असणार आहे. मागच्या महिन्यातील म्हणजे सप्टेंबरमधील उत्साहानंतर ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी एक कठोर अग्निपरीक्षा घेऊन येणार आहे. हा महिना तुमच्या धैर्य संयमाची कठोर तपासणी करेल. तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पैलू ते मोठे अडथळे येतील, पण आर्थिक समस्या तुम्हाला घेरतील, नातेसंबंधात मोठे वादळ येऊ शकते आणि आरोग्याच्या समस्या तुम्हाला थकून टाकणाऱ्या आहेत. तुम्हाला असं वाटेल की सर्व काही तुमच्या विरोधात आहे, पण लक्षात ठेवा, हे फक्त एक मोठे आव्हान आहे जे तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी आले आहे. या वादळाला वादळाचा तुम्ही कसा सामना करता यावर तुमच्या पुढील महिन्याची नशिबाची दिशा ठरणार आहे.
नोव्हेंबर महिना दैवी चमत्काराचा अध्याय असणारा. ऑक्टोबरमधील कठोर परीक्षेनंतर नोव्हेंबर महिना तुमच्या आयुष्यात एक मोठा चमत्कारिक बदल घडवून आणेल. हा महिना तुमच्या संयमाचे आणि धैर्याचे फळ असेल. या काळात तुमच्या नशिबाचे सर्व दरवाजे उघडतील. मालवीय महापुरुष राजयोग सारखे शक्तिशाली ग्रहयोग तुम्हाला प्रचंड धनलाभ देतील. करिअरमध्ये अनपेक्षित यश मिळेल. तुमचे प्रेमसंबंध पुन्हा फुलू लागतील आणि तुमच्या सर्व समस्या एका क्षणात दूर होतील आणि तुम्हाला असं वाटेल की तुमचे नशीब पूर्णपणे बदलले. हा काळ तुमच्यासाठी एक दैवी आशीर्वाद असणार आहे, जो तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाणार आहे. आणि शेवटचा डिसेंबर महिना अंतिम निर्णयाचा अध्याय ठरणारा. जसं जसं की आता तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा महिना जो डिसेंबर येईल. डिसेंबरमध्ये तुम्ही घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचा परिणाम तुमच्यासमोर येईल. तुम्ही जो ऑक्टोबरमध्ये सुरू झालेले फलित तुम्हाला दिसेल. तुम्ही ऑक्टोबरमध्ये दाखवलेल्या धैर्यामुळे तुम्हाला नोव्हेंबरमध्ये यश मिळेल आणि या महिन्यात तुम्हाला तुमच्या चुकामधून जे शिकाल किंवा भविष्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घ्याल. तुम्ही या महाकाव्याचे नायक बनला आहात आणि आता तुम्हाला तुमच्या शे कथेचा शेवट कसा लिहायचा आहे हे ठरवायचे आहे. हा महिना तुमच्यासाठी एक मोठा धडा असेल, जो तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या पुढील प्रवासासाठी तयार करेल मित्रांनो. पण याहूनही महत्त्वाचं आहे ते आहे की या व्हिडिओमध्ये सांगितलेले विशेष दिवस, तारखा हे फक्त सामान्य दिवस नाही, तर ते तुमच्या नशिबाचे कॉस्मिक गेट्स आहेत. या या तारखांना, या या महिन्याच्या ग्रहांना असे काही बदल होतील की तुमच्यासाठी एकतर मोठी संधी येईल किंवा एक मोठे आव्हान उभे राहील. हे ब्रह्मांडाचे गुप्त संकेत आहेत मित्रांनो, जे तुम्हाला तुमच्या पुढील मार्गदर्शनासाठी एक प्रकारचं मार्गदर्शन करेल मार्गाबद्दल. या तारखांना तुम्ही घेतलेले लहानसे लहान मोठे निर्णय तुमच्या आयुष्याची संपूर्ण दिशा बदलून टाकणार आहे. पण इथेच खरी गोष्ट दडलेली आहे मित्रांनो. नशीब तुम्हाला संधी देईल, पण तुम्ही तिचा कसा उपयोग करता हे तुमच्या हातात असणार आहे. तुम्ही या संकेतांना समजून घेऊन योग्य पाऊल उचलाल की फक्त नशिबाला दोष देत बसाल, हे तुम्हाला ठरवायचे आहे. हा नकाशा तुमच्या हातात आहे मित्रांनो, पण तुम्ही त्याचा उपयोग करून खजिना शोधणार की त्यात हरवून जाणार हे फक्त तुम्हीच ठरवू शकता. तर मंडळी, कुंभ मेष राशीच्या जातकांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटतली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कमेंटमध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय बजरंगबली मनोभावाने श्रद्धेने लिहा. त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील.